शेतमाल हमीभाव कायद्यासाठी बैठक घेतली पाहिजे. मग उद्याच. आणि आज आमचं एक दिवसाचं अन्नत्यागाचं आंदोलन हे मूर्तिजापूरला होतं. मूर्तिजापूरमध्ये जवळजवळ तीनशे चारशे लोक त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये सामील झाले. आणि अन्नत्याग कशासाठी? तर माझा इमानदार बाप अडचणीत आहे. आपला शेतकरी हा इमानदार आहे. एक तरी शेतकरी मला बेमान दाखवा तुम्ही की हा बेमान शेतकरी आहे. तुम्ही सर्वात मोठे आहे, तुम्ही पाहिला का तुमच्या आयुष्यात बेमान शेतकरी? शेतकरी बेमानच नाही आहे, म्हणून आम्ही त्याला इमानदार बाप म्हणतो. माझा इमानदार बाप अडचणीत आहे. आणि अडचणी ह्या काही वरच्या पावसानं, वाऱ्या वायदनानं, किळ्यानं अशा आलेल्या नाहीत, तर सरकारने तयार केलेल्या अडचणी. आणि इमानदार बापाच्या अडचणीच्या वेळेस आपण तरणे बाण पोरं बापाच्या लढाईत उतरलो नाही, बापाला काय व्हावं? आणि म्हणून आम्ही सर्वांनी दहा वर्षापूर्वी हा संघर्ष सुरू केला, हा यज्ञ सुरू केला की आमच्या बापाला न्याय मिळाला पाहिजे. तर आमचा बाप तो बाप आहे की एखाद्या वेळेस पोरगं आजारी पडलं.